नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 28 मे सायंकाळचे साधारणतः 6 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर पाहिलं काल सकाळ 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान तर अकोला अमरावतीच्या भागात चांगला पाऊस झाला जोरदार. चंद्रपूर गोंदियाच्या काही भागांमध्ये जोरदार पाऊस झाला. धाराशिव लातूरच्या भागांमध्ये, जालना अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये, इकडे रत्नागिरी सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये जोरदार पाऊस सरी बरसल्या. त्यानंतर सकाळ सकाळी इकडे धुळे नंदुरबारकडे सुद्धा ढग तयार झाले आणि नंतर मग दुपारपर्यंत किंवा सकाळच्या काही सत्रामध्ये नाशिककडचा पाऊस झाला, पण तो 8:30 नंतर झालेला होता, त्यामुळे या ठिकाणी तो या इमेजमध्ये दिसत नाही आहे. बाकी राज्यात बहुतांश भागांमध्ये पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत. आणि सध्याची जर स्थिती पाहिली तर हवामान विभागाने असं सांगितलं की आज मान्सून अजून पुढे सरकला आहे. मुंबई पुण्यापर्यंत पोहोचला होता. आता मुंबईपासून तिकडे अहिल्यानगर, त्यानंतर बीडचे काही भाग आहेत, परभणी, हिंगोली, नांदेडच्या भागांमध्ये, लातूरच्या सर्वच भागांमध्ये मान्सून दाखल झाला आहे असा हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यानंतर गडचिरोलीमध्ये हा पाऊस पोहोचला आहे. तेलंगणाच्या आदिलाबादपर्यंत हा पाऊस पोहोचलेला आहे, मान्सून पोहोचलेला आहे असं हवामान विभागाने जाहीर केलं. जरी मान्सूनची जाहीर केला असला तरीसुद्धा माझ्या वैयक्तिक मतानुसार, तुम्ही IMDला फॉलो कराच, पण वैयक्तिक मतानुसार रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा दक्षिण भाग, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूरच्या दक्षिण भागांपर्यंतच मान्सून आला असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यानंतर पावसात आता खंडसुद्धा पडण्याची शक्यता आहे. कोरडे वारे उद्या रात्रीनंतर उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्राकडे वाहतील आणि राज्यात पावसात खंड पडण्याची शक्यता आहे. पण त्यासोबतच बंगालच्या उपसागरामध्ये एक सिस्टीम बनली काल, तीव्र कमी दाबात झालं आणि आता याचं डिप्रेशन जवळपास बनलेलं आहे. आणि हे डिप्रेशन हे उत्तरेकडेच थोडंसं किंवा उत्तर पूर्वेकडेच थोडंसं सरकेल आणि या पूर्व भारत किंवा पूर्व उत्तर भारताच्याच भागांमध्ये त्याचा प्रभाव जाणवेल. बाकी राज्याचं सांगितलं की उद्या सायंकाळनंतर मुंबईसह ठाणे, पालघरकडे कोरडे वारे वाहू लागतील. त्यानंतर परवा सकाळपर्यंत हे वारे मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या भागांपर्यंत कव्हर करतील आणि तिथून पुढे हे विदर्भाकडे सुद्धा पोहोचतील आणि त्यामुळे मान्सून किंवा जो पाऊस आहे त्याला ब्रेक लागण्याची शक्यता आहे. पण तुर्तास राज्यात काही ठिकाणी पाऊस बरसतो. इकडे मध्य प्रदेशचे ढग आहेत, थोडंसं लक्ष ठेवा कारण खूप लांब आहेत. सहसा एवढ्या लांबचे ढग दक्षिणेकडे सरकत सरकत येत विरून जातात, पण तरीसुद्धा उत्तर महाराष्ट्र, धुळे, नंदुरबारच्या भागांमध्ये, इकडे अमरावतीचा भाग असेल, बुलढाण्याचा उत्तर भाग असेल, थोडंसं लक्ष ठेवा. जर का हे जवळ आलेच तर आपण चॅनलवरती अपडेट देऊच.
बाकी सध्या जर पाहिलं तर त्या इकडे अमरावती नाही, नागपूरच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत, थोडेसे भंडाऱ्याच्या भागामध्ये, सोलापूर, धाराशिव, सातारा, पुण्याचे पश्चिम भाग, रत्नागिरीचे उत्तर भाग, रायगडचे भाग, मुंबईच्या आसपासही दुपारी पाऊस झालेला आहे. आणि ढगांची वाटचाल जवळपास दक्षिणेकडे आहे. आणि आज रात्रीचे काही तालुके आहेत मंडणगड, दापोली, खेड, गुहागर, चिपळूण, रत्नागिरी, संगमेश्वरच्या आसपास पाऊस होईल. मानगाव, महाड, श्रीवर्धन, मसाळाच्या आसपास, मुरुडच्या आसपास पावसाची शक्यता आहे. भोर, वेल्हा, खंडाळ्याच्या पश्चिम भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता राहील. वाई, महाबळेश्वरकडे सुद्धा हलक्या पावसाची शक्यता राहील. पाटणकडे सुद्धा पावसाचा अंदाज हा रात्रीसाठी दिसतोय. त्यानंतर अक्कलकोट, दक्षिण सोलापूरच्या आसपासही पाऊस होण्याची शक्यता आहे. नंतर रामटेक, सावनेर, नरखेड, काटोलपासून ते नागपूर शहराच्या आसपास, मौदाच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता आहे. इडगे, हिंगणा, उमरेड, भिवापूर, कुही, सेलू, समुद्रपूर, हिंगणघाटकडे सुद्धा सरकण्याची शक्यता आहे. तसेच रात्री नवीन ढगनिर्मिती होऊन कदाचित शक्यता थोडीशी कमी आहे, तरी सुद्धा लातूर, धाराशिव, सोलापूर, नांदेडकडे लक्ष ठेवा गडगडाटी पावसाचे साठी. त्यानंतर नागपूर असेल तेपासून इकडे यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या भागांमध्ये सुद्धा गडगडाट आणि पावसाची शक्यता आहे. आणि जसं सांगितलं की मध्य प्रदेशवरती ढग आहेत पावसाचे, पण ते खूप दूर आहेत, तरीसुद्धा रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्रात मध्य प्रदेश लागून असलेला भाग आहे, या ठिकाणी थोडंसं अपडेटवरती लक्ष ठेवा. आपण अपडेट आली, जवळ जर ढग आले आणि तीव्रता जर त्यांची दिसत असली तर पावसाचा अंदाज देऊच, पण सध्या फक्त लक्ष ठेवा. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी विशेष काय पावसाचा अंदाज सध्या तरी दिसत नाही आहे, तरी सुद्धा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या घाटाकडे गोव्याच्या भागांमध्ये रात्री पावसाच्या सरी या काही प्रमाणात पाहायला मिळतील. उद्याचा जर अंदाज घेतला तर उद्या जसं सांगितलं की दुपारनंतर सायंकाळनंतर कोरडे वारे येतात, पण तोपर्यंत राज्यात थोडंसं बाष्प अवेलेबल असल्यामुळे पावसाची शक्यता उद्यासुद्धा आहेच. नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा पूर्वेकडील भाग असू शकतात किंवा मध्यापासून पूर्वेकडील भाग असेल, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना असेल या भागात मध्यम तर एका ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. तसेच अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूरच्याही काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्याही काही भागांमध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. तर इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगावच्या पश्चिम भाग, कोल्हापूर, सातारा, पुण्याच्या पश्चिम भागांमध्ये सुद्धा हलका मध्यम तर एखाद्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. आणि या व्यतिरिक्त राहिलेले भाग असेल ठाणे, पालघर, मुंबई, जर का थोडंसं गडगडाट झाला तर होईल, अन्यथा विशेष मोठा पावसाचा अंदाज नाही. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर एखाद्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होईल, विशेष मोठा पावसाचा अंदाज नाही. परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, बुलढाणा याही ठिकाणी सध्या विशेष मोठ्या पावसाचा अंदाज दिसत नाही. नागपूरच्या आसपासही विशेष मोठ्या पावसाचा अंदाज दिसत नाही, पण अपडेट थोड्याफार बदलू शकतात. जसं की वर्ध्याचा ढग एखाद्या वेळेस नागपूरकडे सुद्धा विकसित होऊ शकतो, पण बऱ्यापैकी हीच शक्यता दिसते की सध्या तर नागपूर स्थानिक ढग तयार झाले तरच गडगडाट अपेक्षित आहे.
खूप मोठ्या पावसाचा अंदाज नाही, फक्त स्थानिक ढग तयार झाले तर त्याचे अपडेट देण्यात येतीलच. तसेच उद्या सकाळी काय बदल झाला तर त्याबाबतही अंदाज देण्यात येईल. हा आपला अंदाज झाला. यानंतर हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या अमरावती, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर यांच्याकडून देण्यात आला आहे. तर जो काही आपली प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई आहे यांच्यावरती जो मॅप उपलब्ध आहे त्यात या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. रायगड, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट या ठिकाणी हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. त्यानंतर गडचिरोली, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, परभणी, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तर राहिलेला भाग लातूर, धाराशिव, सोलापूर आणि नाशिक पूर्व या ठिकाणी हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. तर उर्वरित नंदुरबार, धुळे, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, कोल्हापूर पूर्व, ठाणे, पालघर आणि मुंबई या ठिकाणी हवामान विभागातर्फे क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस होण्याचा अंदाज दिलेला आहे. तुर्तास या जिल्ह्यांना धोक्याचे इशारे नाहीत. बाकी काय बदल असेल, काय अपडेट असेल तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये कळवण्यात येतील. हवामान विभागाचे एक नवीन मॉडेलसुद्धा आलेलं आहे, त्याचासुद्धा आपण सध्या अभ्यास करत आहोत. भारत फोरकास्ट सिस्टीम आहे, तो अवेलेबल झालेला आहे हवामान विभागाच्या वेबसाईटवरती. जर तुम्ही पाहत असाल IMDचं GFS model update, तर आता IMDचं भारत फोरकास्ट सिस्टीम हे अपडेटसुद्धा उपलब्ध आहे. हवामान विभागाच्या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ते पाहू शकता. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.